आषाढी एकादशी निमित्ताने पंढरपूरला जाणाऱ्या एका बसचा आणि ट्रॅक्टरचा अपघात झाला आणि या अपघातामध्ये जवळपास 5 जणांचा मृत्यू झालेला आहे. बसमधील 3 प्रवासी जागीच मृत्युमुखी पडलेले आहेत. शिवाय ट्रॅक्टरमध्ये जे 2 प्रवासी होते ते देखील मृत्युमुखी पडलेले आहेत. ही जी बस होती त्यामध्ये सगळे जाणारे जे भाविक होते ते ठाणा आणि रायगडच्या बाउंड्रीवर असणारा नारिवली असेल, वाकलन असेल, निगू असेल, बामाली असेल, घेसर असेल अशा गावातील सगळे प्रवासी होते. परंतु रायगड आणि ठाण्याची बाउंड्री असल्याकारणाने सर्वांचे नातेसंबंध या ठिकाणी असतात आणि या निमित्ताने आज राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर देखील विचारपूस करण्यासाठी या ठिकाणी आले होते. या सर्व प्रवाशांवर आता MGM Kamothe या ठिकाणी उपचार केले जात आहेत. जवळपास 53 प्रवासी होते आणि आता 40 ते 45 प्रवासी सध्या या ठिकाणी कामोठे MGM मध्ये उपचार घेत आहेत. अपघातग्रस्तांचे नातेवाईक आपल्यासोबत आहेत. नक्की काय प्रकार झाला ते आपल्याला जाणून घ्यायचं. आपलं नाव काय?
माझं नाव समीर नामदेव पाटील.
ओके.
गावाचं नाव आहे शिरडोन.
बरं, नक्की म्हणजे काय माहिती मिळेल तुम्हाला या अपघाताविषयी?
या अपघातामध्ये माझे बाबासुद्धा पंढरपूरला गेले होते बसमध्ये. या बसमध्ये टोटल 53 प्रवासी होते. त्यापैकी 43 प्रवासी येथे उपचार घेत होते आणि 7 प्रवासी सुखरूप आहेत, त्यांना घरी सोडलेले आहेत. पण 3 प्रवासी जे अजून त्यांची प्रकृती नाही, ते मृत्यूमुखी पडलेले आहेत.
अजून देखील थोडे ओके ओके
हां, तर हा जो अपघात झालेला आहे मुख्यत्वे करून एक्सप्रेस वेला ट्रॅक्टर आला होता मध्येच. पण एक्सप्रेस वे म्हटलं तर आपण म्हणतो की तिथे स्पीड भरपूर असतो, 50, 60, 80, 120 या स्पीडने जर गाड्या असतील, ट्रॅक्टर जर मध्ये आला तर ह्या भरधाव वेगानं जी बस आहे ती काय चालकाला कंट्रोल झालेली नाही.
बरोबर.
नक्कीच या चालकाची सुद्धा चुकी आहे, पण तो सुद्धा इथे उपचार घेतो MGM हॉस्पिटलमध्ये.
ओके.
पण हा ट्रॅक्टर MG आपल्या हायवेला आलाच कसा, हा आमचा सुद्धा एक प्रश्न आहे.
आलाच कसं?
त्याला अलाउड नाही. तर
बरं, सध्या म्हणजे बसचे चालक या ठिकाणी उपचार घेतात तुम्ही सांगितलं, परंतु सध्या मालक वगैरे आहेत का कोण माहिती त्यांची?
नाही, ठीक आहे, मालक वगैरे अजून हजर झालेले नाही.
Okay okay.
Driver मात्र उपचार घेत आहे.
तर दुसरे नातेवाईक आहेत. आपलं नाव काय?
माझं नाव धर्मेंद्र जनार्दन पाटील.
आपण कुठले?
मी हेदुटण्याचा आणि माझा भाऊ बसमध्ये पंढरपूरला जात होता आणि त्या बसमध्ये जात असताना त्यांचा मध्येच अपघात झाला, ट्रॅक्टर आड आल्यामुळे.
ओके ओके. सध्या तब्येत कशी आहे त्यांची?
त्यांची तब्येत आता सध्या बरोबर आहे, काही प्रॉब्लेम नाही त्यांना. आणि बाकीचे आमच्या गावातले 3 अजून पेशंट हे होते प्रवासी आणि त्यांना थोडासा मार आहे, बाकी ते पण व्यवस्थित आहे, त्यांचा काही असं हे नाही.
ओके ओके. बरं, साधारण आहे ना या म्हणजे बसमध्ये जे प्रवासी होते ते कोणकोणत्या गावचे होते प्रवासी, काय थोडक्यात माहिती देऊ शकाल काय?
ह्या वारीला चाललेले जे काही प्रवासी होते ते आपण शिरडोन, वडवली, नारिवली, घेसर, निलजे, नेवाळी, निघू या सर्व पंचक्रोशीतील ठाणे, रायगडच्या बाउंड्री सर्व गावातील होते.
हो हो.
बरं, आता याच्यामध्ये दोन बसेस गेल्या होत्या असं मला कळतंय. एक बस अगोदरच गेली आणि एक बस मात्र या ठिकाणी राहिली होती.
हो, निश्चितच या वारीला आपण बघतो की दोन बसेस गेल्या होत्या. एक बस पुढे गेल्यानंतर ही बस पाठीमागे होती. ही बस आणि ह्या ट्रॅक्टरमध्ये भीषण अपघात झाला. आणि पण हे MGM Kamothe जे हॉस्पिटल शिक्षक आपले सर्व जे डॉक्टर्स आहेत ते शर्थीचे प्रयत्न करून रुग्णांसाठी एक चांगली सेवा देत आहेत.
बरं, या ठिकाणी हा जो अपघात झालेला आहे त्या अपघातग्रस्तांना भेटण्यासाठी आताच काही वेळापूर्वी शिवसेनेचे बबनदादा पाटील असतील, या ठिकाणी सतीश पाटील राष्ट्रवादीचे असतील, असे मान्यवर भेट घेऊन गेलेले आहेत. त्यांनी इथल्या डॉक्टरांशी आणि स्टाफशी चर्चा केलेली आहे. चांगला उपचार त्यांच्यावर केला जात आहे याबद्दल देखील त्यांनी माहिती दिलेली आहे. सध्या तरी 43 प्रवासी जे उपचार घेत आहेत त्यांची प्रकृती सध्या तरी स्थिर असल्याची माहिती मिळालेली आहे.